नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. गुन्हे शाखा युनिट 3 कल्याण, लोहमार्ग मुंबई यांची उल्लेखनीय कामगिरी. ऑनलाइन जंगली रमी खेळण्यासाठी चोरी करणाऱ्या आरोपीला अटक करून 7,07,000 रुपये किमतीचे 111.430 ग्रॅम सोने जप्त करून बॅग लिफ्टिंगचा गुन्हा उघड. दिवसेंदिवस रेल्वे प्रवाशांची होणारी लूटमार, सायबर गुन्हे मोठ्या प्रमाणावर घडत असून या घटनावर चाप बसून नागरिकांची सुरक्षा व फसवणूक थांबणे आणि योग्य उपाययोजना होणे गरजेचे आहे.
अशातच एका घटनेत गुन्हे शाखा युनिट 3 कल्याण, लोहमार्ग मुंबई यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. प्रवासी नावे श्री राहुल सुहास सोनी वय वर्ष 30 राहणार सात रस्ता सोलापूर हे दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी सोलापूर रेल्वे स्टेशन येथून अप सिद्धेश्वर एक्सप्रेसने बोगी क्रमांक ए/3 येथील बर्थ नंबर 26 वरून सोलापूर ते कल्याण रेल्वे स्टेशन असा सहकुटुंब प्रवास करीत होते. प्रवासादरम्यान त्यांनी त्यांच्या आईची शोल्डर्स पर्स दोन्ही बर्थच्या मध्ये असलेल्या ट्रेवर ठेवून माढा ते कल्याण रेल्वे स्टेशन दरम्यान प्रवास झोपून करीत असताना ट्रेवरील पर्स आतील सोन्याच्या दागिन्यासह कोणीतरी अज्ञात चोरट्याने झोपेचा फायदा घेऊन नकळत उचलून लबाडीने चोरून नेल्याबाबत दिलेल्या तक्रारीवरून कल्याण रेल्वे पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 1993/2024 कलम 305 सी भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून वरील पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा लोहमार्ग मुंबई यांनी सदर गुन्ह्याचा सखोल तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत गुन्हे शाखा कल्याण युनिट यांना सूचना देऊन वेळोवेळी मार्गदर्शन केले. तपास पथकाचे सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक तपासाच्या आधारे सदरचा गुन्हा करणाऱ्या आरोपी इसम योगेश निवास चव्हाण राहणार चाकण पुणे यास अटक केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय खेडकर व पोलीस निरीक्षक रोहित सावंत यांच्या नेतृत्वाखाली पुणे शाखा कल्याण युनिट येथील पोलीस अधिकारी व आमदार यांनी अटक आरोपीला विश्वासात घेऊन त्याच्याकडे युक्ती, प्रतियुक्ती व बुद्धी कौशल्य यांनी सखोल तपास करून नमूद गुन्ह्यातील 7,07,000 रुपये किमतीचे सोने मालमत्ता हस्तगत करून गुन्हा उघड केला आहे. अधिक तपासात योगेश चव्हाण याचा ऑनलाईन जंगली रम्मी खेळण्याचा नाद आहे. दागिने विकून मिळालेले सर्व पैसे तुझ्याकडे जमिनीमध्ये हरला असल्याचे निष्पन्न झाले. सदरची कामगिरी माननीय डॉक्टर श्री रवींद्र शिसवे, पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई, माननीय श्री मनोज पाटील, पोलीस उपायुक्त मुख्य परिमंडळ, माननीय श्री राजेंद्र रानमाळे, सहपोलीस आयुक्त गुन्हे शाखा मार्गदर्शन व सूचनेनुसार श्री विजय खेडकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक व पोलीस निरीक्षक रोहित सावंत, गुन्हे शाखा लोहमार्ग मुंबई, सह पोलीस निरीक्षक मंगेश खाडे, सायबर सेल दिघे, लक्ष्मण वळकुंडे, अजय रौंदळ, सौ स्मिता वसावे, राम जाधव, वैभव जाधव, हितेश नाईक, अक्षय चव्हाण, रुपेश निकम, सायबर सेलचे आमदार विक्रम चावरेकर, अमोल अहिनवे, संदेश कोंडाळकर तसेच आरपीएफ सीपीडीएफ पथक पुणे येथील SI Dadasaheb Lad, ASI Vishal More, city Vishal Mane, सय्यद रसूल यांनी केला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास रवींद्र ठाकूर करीत आहेत. अशा प्रकारे या गुन्ह्यातील आरोपीस अटक करून गुन्हे शाखा युनिट 3 कल्याण लोहमार्ग पोलीस यांनी उल्लेखनीय कामगिरी केली.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.